आमदारांच्या निधीतून दिलेलं आहे, त्याही तुम्हाला मेंटेनन्स होत नाही.
शासकीय याच्यातून तुमच्याकडे
ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे शहर हा फक्त हॉस्पिटलचा नाही, शहराचं नाव खराब होत आहे हे. आणि याच्यावरती यांच्यावरती सर आमची मागणी आहे, म्हणजे आमचे जे ज्येष्ठ आहेत, आमदार मॅडम पण येतील थोड्याच वेळात, पण हे सगळे आमची मागणी आहे की यांच्यावरती मनुष्य सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. कोण अटेंडंट कोण होतं, ॲम्ब्युलन्स डिले का झाला, प्राथमिक उपचार का नाही झाले, आणि हे हॉस्पिटल फक्त चिठ्ठी देण्यासाठीच असेल तर सगळं बंद करा, एक टेबल ठेवा. Sion hospital, Kalwa hospital, Sion hospital, Kalwa hospital, J J hospital, बाकी काही होतच नाही आहे.
जे जे hospital. कारण आता जे सगळं होईल तेच होत आहे, चिठ्ठ्या देणं फक्त. इथून जा तुम्ही हलवून घ्या, तिथून हलवून घ्या, एवढंच ऐकायला भेटतं.
कारण मॅडम जर ॲम्ब्युलन्स डिले
वीस घेतच नाही
एक पेशंट नाही घेऊन जाणार, मी दोन पेशंट घेऊन जाणार. आणि लोक बोलले आम्ही एवढे पैसे देतो त्याचे पण त्याचे पण पैसे देतो तुम्हाला, त्याचे पैसे पण मिळाले.
नाही, आता ऑन ड्युटी ऑन ड्युटी किती ड्रायव्हर आहेत तुमचे? त्यांचे सगळ्यांचं नाव घ्या पहिले. तरी पण आम्ही
कल्याण पूर्वमधील एक खडेगोवली विभागामधील एक महिला या ठिकाणी मला वाटतं सविता बिराजदार असं त्यांचं नाव आहे.
बिराजदार.
त्या दुपारी एक वाजता या ठिकाणी काही उपचारासाठी त्यांना या ठिकाणी आणलं होतं, परंतु इथे आणल्यानंतरसुद्धा साधारण तीन तास त्यांना कोणत्या प्रकारचे उपचार मिळाले नाहीत. आणि इथे कोण जे कोणी त्यावेळेला उपस्थित होते त्यांनी त्यांच्या लक्षात आलं किंवा नाही आलं, जर त्यांच्या लक्षात आलं असेल की हे केस इमर्जन्सीची केस आहे आणि ती पुढे पाठवायची, तर ती पुढे पाठवायला उशीर का झाला, त्याला कोण जबाबदार आहे, तिला प्राथमिक उपचार वेळेवरती का मिळाले नाहीत आणि त्यानंतरसुद्धा इथून हलवण्यासाठी ॲम्ब्युलन्ससुद्धा वेळेवरती उपलब्ध झाली नाही. इथल्या ड्रायव्हरनेसुद्धा त्याला ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी चालवायला नकार दिला की मी दोन पेशंट असेल तरच घेऊन जाईल, अशा वेगवेगळ्या प्रकारची उडवाउडवीची उत्तरं दिल्याचं प्राथमिक चौकशीमध्ये किंवा नातेवाईकांच्या मार्फत या ठिकाणी समजतंय. त्या महिलेला कोणत्याही प्रकारचे उपचार वेळेमध्ये या ठिकाणी मिळालेले नसल्यामुळे त्या हलगर्जीपणामुळे निव्वळ प्रशासनाच्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या, अशा डॉक्टरांच्या किंवा या रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या महिलेचा मृत्यू झाल्याची भावना या ठिकाणी इथल्या स्थानिक लोकांच्या किंवा सोबत असणाऱ्यांची झालेली आहे.
बेजबाबदार.
आत्ताच या ठिकाणी आम्ही सी एम ओंना भेटलो आणि त्यांना याचा टाईम टू टाईम कोण यावेळेला हजर होते आणि कोण यायला सगळ्या परिस्थितीला जबाबदार आहे त्या सगळ्यांची नावं आणि त्यांची जबाबदारी या ठिकाणी निश्चित करण्यासाठी त्यांना सगळ्यांची नावं काढायला सांगितलेली आहेत. आणि आमची मागणी अशी आहे की या सगळ्या विषयामध्ये ज्या सगळ्यांच्या बेजबाबदारपणामुळे या महिलेचा मृत्यू झाला आहे त्या सगळ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी या माध्यमामधून करतो.